नमस्कार बालमित्र हो, आज आपण केळी फळावर निबंध पाहणार आहोत. आरोग्यदायी फळांच्या यादीत केळीचे फळ येते. केळी खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्याची चव गोड असते. बहुतेक लोक वजन वाढवण्यासाठी याचा वापर करतात, कारण ते तुमची नेट फॅट वाढवण्यास मदत करते. याशिवाय केळीची शेतीही केली जाते. केळ्यामध्ये पेक्टिन भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे आतड्याचं काम सुधारतं. अन्न पचन प्रक्रियेला मदत होते. फायबर शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी करतं. केळ्यामुळे जीवाणूंच्या वाढीस प्रवासस्थान देत ॲसिड निर्मितीत योगदान देतं. केळ्यामध्ये फायबर असल्याने केळी खाल्ल्यावर पोट भरल्यासारखं वाटतं. ज्या गोष्टी पचायला कठीण असतात, त्या केळ्यामधल्या कार्बोदकांमुळे पचनक्रियेला मदत करतात. केळ्यामध्ये पोटॅशियम असतं. शरीरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या इलेक्ट्रोलाइट्सपैकी एक आहे. यामुळे हृदयाचं काम सुधारतं. शरीरातील द्रव पदार्थांचे संतुलन राहतं. रक्तदाब नियंत्रणात राहतो. रक्तदाब कमी करण्यासाठी आणि हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी पोटॅशियम उपयुक्त असल्याचे सिद्ध झालं आहे. साहजिकच केळी खाणं शरीराला फायदेशीर असतं. केळी पोटातल्या ॲसिडचा संतुलन राखतं. पिकवलेली केळी छातीतील जळजळीपासून आराम देते. केळी शरीराला उच्च उष्मांक ऊर्जा प्रदान करते. इतर फळांच्या तुलनेत केळीमध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते. फायबर, सुक्रोज, ग्लुकोज शरीराला आवश्यक ऊर्जा पुरवतात. पोटॅशियम स्नायूंच्या हालचालींना मदत करते आणि पेटके कमी करते. केळीमध्ये पाण्याचे प्रमाण कमी असल्याने केळीमध्ये सामान्यतः जास्त कॅलरीज असतात. तसेच इतर फळांच्या तुलनेत साखरेचे प्रमाण जास्त असते. त्यामध्ये फायबरच्या संयोगात सुक्रोज फेकतो आणि ग्लुकोजच्या स्वरूपात साखर असते, ज्यामुळे त्यांना त्वरित परंतु श्रेष्ठ ऊर्जेचा पुरवठा होतो. केळीमध्ये कार्बोहायड्रेट आणि नैसर्गिक शर्करा असतात, ज्यामुळे ते वर्कआउट करण्यापूर्वी एक उत्साहवर्धक पर्याय बनतात. केळी खाल्ल्याने ऊर्जा वाढते. तसेच केळी प्युरीमुळे तुम्हाला अप्रतिम त्वचा आणि सुंदर केस मिळण्यास मदत होते. केळ्यामुळे तुमच्या दृष्टीवरही चांगला परिणाम होतो. केळ्यातील व्हिटॅमिन एमुळे तुमच्या डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. डोळ्यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आणि उत्तम दृष्टीसाठी शरीराला पुरेशा व्हिटॅमिन एची गरज असते आणि ती केळ्यांमधून भागवली जाते. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.